सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा आजचा दिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. प्रभू परमेश्वराने परत एकदा ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला एकत्रित केलं, म्हणून मी यहोवा देव बापाचे विशेष आभार मानतो, त्याला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो. आज आपण संदेश नाही परंतु शेवटच्या काळातील लक्षणं आणि प्रभूच्या येईपर्यंत जागृत राहा यावरती काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. शेवटच्या काळातील लक्षणं ही आपल्याला आज पवित्र शास्त्रामध्ये जी सांगितलेली आहेत ती दृश्य स्वरूपामध्ये अलीकडच्या काळामध्ये, अलीकडचा काळ म्हणजे दोन हजार वीस नंतर आतापर्यंत दोन हजार पंचवीस जे साल आपलं सुरू आहे, या काळामध्ये बऱ्याचशा बऱ्याचशा अशा गोष्टी घडल्या आहेत ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की पवित्र शास्त्रातील वचनं पूर्णत्वास चालली आहेत, पूर्णत्वास जात आहेत. आणि म्हणून एक वचन वाचत आपण ही माहिती विस्तारामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. प्रभूच्या येईपर्यंत जागृत राहा आणि शेवटच्या काळातील लक्षणं यावरती आपण माहिती आज पाहणार आहोत. आणि म्हणून लूक शुभवर्तमान बारावा अध्याय चाळीस वचन आपल्याला सांगतं. मी आपल्याकरिता वचन वाचतो. लूक बारा चाळीस, तुम्हीही सिद्ध असा कारण तुम्हाला वाटणार नाही त्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल. आणि म्हणून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण की वचन सांगत आहे तुम्हाला वाटणार नाही त्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त येईल. आणि म्हणून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि मत्तयाच्या शुभवर्तमानातील चोवीसव्या अध्यायातील सातवं वचन आपल्याला सांगतं, कारण राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठेल आणि जागोजागी दुष्काळ, मर्या व भूमी भूमिकंप होतील. वचन आपल्याला सांगतं राष्ट्रावर राष्ट्र उठेल, मर्या येतील, जागोजागी भूमिकंप होईल. आणि म्हणून यावरती माहितीपूर्ण, अगदी अभ्यासपूर्ण माहिती मी आपल्यापर्यंत पोचू इच्छितो. आणि म्हणून सांगितलं ही माहिती आहे आणि ही आपल्याला जाणून घ्यायची आहे, ज्यामुळे आपण आपण स्वतः स्वतःला आणि इतरांना देखील जागृत करू शकतो, सावध करू शकतो. सगळ्यात पहिलं आपण पहिला भाग माहिती करून घेण्याचा प्रयत्न करू. यामध्ये जे राष्ट्रावर राष्ट्र उठतील, मत्तय सात क्षमा करा मत्तय चोवीस याच्या सातव्या वचनामध्ये सांगितलेलं आहे, त्याबद्दल पाहूया आणि त्यामधून आपण जाणून घेऊया की काय होत आहे, काय घडत आहे अलीकडच्या काळामध्ये. जी माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे अलीकडच्या काळातील, परत एकदा रिपीट करतो, दोन हजार वीस ते चालू वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये आत्तापर्यंत, मार्च महिना सुरू आहे दोन हजार पंचवीसचा, आत्तापर्यंत जे काही घडलेलं आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मी आपल्यापर्यंत वाढती संकट आणि नैसर्गिक आपत्ती हा पहिला भाग आहे. शेवटच्या काळामध्ये जे होणार आहे वाढती संकट आणि नैसर्गिक आपत्ती, यामधून आपण तीन भाग पाहूयात. आणि सगळ्यात पहिला भाग मी आपल्या समोर ठेवत आहे, जे युद्ध होत आहेत, राष्ट्रावर राष्ट्र उठतील सांगितलेलं आहे ते रशिया आणि युक्रेन याच्यासाठी आपण गेल्या काही दिवसामागं प्रार्थना करत होतो, सध्याही प्रार्थना करतो. असं म्हणतात महायुद्धानंतर सगळ्यात मोठं युद्ध हेच सुरू आहे असं मानलं जात आहे. रशिया आणि युक्रेनचं युद्ध खूप मोठी अशी ही वार्ता आहे, बातमी आहे. जास्त प्रमाणामध्ये प्रसिद्ध होत असलेली आपण पाहत नाही, काही ठिकाणी प्रसिद्ध केली जाते परंतु काही ठिकाणी नाही. परंतु रशिया आणि युक्रेन भयंकर असं युद्ध सुरू आहे आणि यामुळे जागतिक स्तरावरती अस्थिरता निर्माण झालेली आहे. रशिया आणि युक्रेनचं हे युद्ध सगळ्यात मोठं युद्ध असं मानलं जात आहे आणि म्हणून याची माहिती मी आपल्याला देऊ इच्छितो. गार्डियन या न्यूज एजन्सीने चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये हे प्रसिद्ध केलं होतं. आणि हे कधीपासून सुरू आहे मी आपल्याला सांगू इच्छितो, दोन हजार बावीसला सुरू झालं आणि आत्तापर्यंत चालू आहे. युक्रेन आणि रशिया हे युद्ध दोन हजार बावीसला सुरू झालेलं आहे आणि ते आत्तापर्यंत सध्याच्या स्थितीला चालू आहे, हे मी आपल्याला माहितीपूर्ण सांगू इच्छितो. आणि गार्डियन या न्यूज एजन्सी एजन्सीद्वारे चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला ही माहिती संक्षिप्तमध्ये प्रसिद्ध केली होती, पब्लिश केली होती या न्यूज एजन्सीने. त्यानंतर दुसरी गोष्ट सांगू इच्छितो मी, इस्रायल आणि हमास याबद्दल आपण ऐकतो, काही बातम्या आपल्या कानावरती येतात, परंतु या ठिकाणी देखील वयोवृद्धापासून लहान नवीन न्यूबॉर्न बेबीज मृत्युमुखी पडले इस्रायल आणि हमास यांच्या युद्धामुळे. युद्धस्थिती राष्ट्रावरती राष्ट्र उठेल पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, जे की आपण वाचलं ते इस्रायल आणि हमासमध्ये आत्ताही, आणि कधी सुरू झालं होतं, दोन हजार तेवीस मध्ये सुरू झालं होतं, आत्ताही चालू आहे. ॲट प्रेझेंट सिच्युएशन युद्धस्थिती आहे, वॉर सुरू आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. हजारो लोक मृत्युमुखी पडलेले आहेत, वयोवृद्धापासून न्यू बॉर्न बेबीज पर्यंत, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. The New York times यांनी आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हे जे मृत्युमुखी पडलेत यांची बातमी प्रसिद्ध केली होती. आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस प्रसिद्ध असा न्यूयॉर्क टाइम्स न्यूजपेपर आहे त्यामध्ये हे प्रसिद्ध झालं होतं. तिसरी गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो, ऐकलं असेल आर्मेनिया आणि आझरबैजान यामध्ये युद्ध सुरू आहे, यामध्ये संघर्ष सुरू आहे आणि या संघर्षामुळे हजारो लोकांना घरं सोडावी लागलेली आहेत, हजारो लोकांना या संघर्षामुळे. आणि कधी सुरू झालं हे? दोन हजार वीसला झालं, दोन हजार तेवीसला झालं. आणि जर माहिती आपण कधी प्रसिद्ध झाली ही जर पाहिली तर रॉयटर्स नावाचं न्यूज एजन्सी आहे, रॉयटर्स नावाची न्यूज एजन्सी आहे, त्यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार वीस आणि डी डब्ल्यू नावा नावाची जी एजन्सी आहे त्यांनी वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला हे प्रसिद्ध केलं होतं. चौथी गोष्ट सांगू इच्छितो, अलीकडच्या काळामध्ये दोन हजार पंचवीस मध्येच वर्षाच्या सुरुवातीला अमेरिकामध्ये कॅलिफोर्नियामधील ठिकाणी आग लागली, हजारो एकर क्षेत्र जळून खाक झालं, बारा हजारपेक्षा जास्त इमारती नष्ट झाल्या, करोडोची घरं होती. असं म्हणतात घर सर्वस्व असतं, घरासाठी, पोटासाठी आणि घरासाठीच कमवलं जातं. ते घरं सोडून लाखो लोक गेले, लाखो लोक घरं सोडून गेले आहेत, जागा बदललेली आहे. वाढती संकट आणि नैसर्गिक आपत्ती आपण पाहत आहोत. त्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो, अमेरिकेचं हे तर आपल्याही न्यूज चॅनल वरती आलं होतं, वारंवार आलं होतं. भारतातील खूप साऱ्या विविध भाषांमध्ये जे न्यूज चॅनल चालतात त्यामध्ये दाखवलं जा दाखवलं गेलं होतं. पाचवी गोष्ट सांगू इच्छितो, सुडान या ठिकाणी सिव्हिल वॉर सुरू आहे. सिव्हिल वॉर सुरू आहे आणि या सिव्हिल वॉरमध्ये दहा हजारपेक्षा जास्त लोक आतापर्यंत मृत्युमुखी पडले आहेत. आत्ताही चालू आहे सिव्हिल वॉर सुडान या ठिकाणी. कधी सुरू झाला होता? दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस मध्ये सुरू झाला आणि आतापर्यंत ते चालू आहे, संपलेलं नाही. त्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो पाचवी गोष्ट, म्यानमार, भारत देशातीलच, आपल्याच देशामध्ये त्या ठिकाणी म्यानमार या ठिकाणी सिव्हिल वॉर सुरू आहे, संघर्ष चालू आहे त्या ठिकाणी. दोन हजार एकवीसला सुरू झाला होता, आतापर्यंत चालू आहे, आतापर्यंत सिव्हिल वॉर वॉर सुरू आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. सुडानचं जे सांगितलं ते बीबीसी न्यूज एजन्सीबद्दल आपण ऐकलं असेल, ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन यांनी सोळा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये प्रसिद्ध केलं होतं. म्यानमारचं जे मी आपल्याला सांगितलं आहे, भारत देशातील हे जास्त प्रमाणामध्ये नाही, परंतु काही लोकल जे आहेत त्यांच्या माध्यमातून ही वार्ता जी की सत्य आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून सांगत आहे आणि सत्य आहे तेच सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यानंतर मी सहावी गोष्ट सांगू इच्छितो, मणिपूर. मणिपूर या ठिकाणी देखील जाती हिंसा दोन हजार तेवीस पासून आत्ताही चालू आहे. सगळ्यांनी नाही, काही प्रमाणामध्ये वार्ता आपल्यापर्यंत पोहोचली मोबाईलच्या माध्यमातून, यूट्यूब आणि इतर जे मोबाईलमध्ये फेसबुक, सोशल मीडियाचे जे नेटवर्क आहेत त्या माध्यमातून. The print याने न्यूज एजन्सीमध्ये या न्यूज एजन्सीने चार मे दोन हजार तेवीसमध्ये वृत्तांत प्रसिद्ध केला होता, एक बातमी प्रसिद्ध केली होती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं दोनशे पेक्षा अधिक लोक त्यावेळेसच मृत्युमुखी पडले आहेत. मृत्युमुखी त्यावेळेस पडले होते, टू हंड्रेड प्लस. भयंकर स्थिती होती आणि आत्ताही तशी स्थिती आहे. हजारो लोकांना घरं सोडावी लागली. ही वाढती संकट नाहीत तर काय, हजारो लोकांना घरं सोडावी लागली. बांगलादेशमध्ये देखील ते झालं, मागच्याच वर्षी आपण पाहिलं. राजकीय संघर्ष, वाढती संकट नाहीत तर काय. मी आपल्याला आता पुढील दुसऱ्या भागाकडे घेऊन जाऊ इच्छितो. यामध्ये दुष्काळ आणि अन्नाची टंचाई आपण पाहूया. दुष्काळ आणि अन्नाची टंचाई. अफगाणिस्तान या ठिकाणी दोन हजार एकवीस पासून नवीन राज्यकर्ते आले, दुष्काळग्रस्त परिस्थिती आणि त्या कारणाने कितीतरी लोकांनी, अनेकांनी हा शब्द वापरतो, अनेकांनी भुकेमुळे आपला जीव गमावला. वाईट परिस्थिती वाटत नाही, किती वाईट आहे. अन्नामुळं, अन्न ना न मिळाल्यामुळं, जेवण न मिळाल्यामुळं जीव गमावला आहे. भुकेमुळे भूक लागून लागून मेले आहेत. दोन हजार एकवीस पासून प्रेझेंट ॲट प्रेझेंट आत्ताही चालू घडीला दुष्काळाचा सामना ते करत आहेत, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. माहितीपूर्ण जर पाहण्याचा प्रयत्न केला, दोन हजार एकवीस पासून सुरू झालं, आत्तापर्यंत चालू आहे. आणि यू एन न्यूज या न्यूज एजन्सीद्वारे पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीसला आणि बीबीसी म्हणजे ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन यांनी बावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला ही वार्ता प्रसिद्ध केली होती, ही बातमी प्रसिद्ध केली होती. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. चॅनल सोर्सेस आहेत.
भयंकर स्थिती आहे. त्यानंतर आफ्रिका खंडामध्ये इथोपिया, सोमालिया आणि केनियाचा काही भाग, इथोपिया, सोमालिया आणि केनियाचा काही भाग दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस भयंकर त्यांना वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागलं, भयंकर वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागलं. सोमालिया, इथोपिया आणि केनियाचा काही भाग. माहिती पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करू. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस मध्ये झालेला आहे अलीकडच्या काळात. युनिसेफ यांनी U N I C E F यांनी तेवीस मे दोन हजार बावीसला पब्लिश केलं की चा गेल्या चाळीस वर्षामध्ये सगळ्यात भयंकर स्थिती त्यांच्यावरती आलेली होती दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या सालामध्ये सोमालिया, इथोपिया आणि केनियाचा काही भाग युनिसेफने प्रसिद्ध केलं तेवीस मे दोन हजार बावीस रोजी. भयंकर स्थिती आहे. त्यानंतर सांगू इच्छितो, येमेन वेस्टर्न एशियामधील देश आहे, जास्त ऐकलं नसेल याच्याबद्दल. गेले कित्येक तरी वर्ष दुष्काळामध्ये आहे, परंतु आजही दुष्काळग्रस्त आहे आणि दुष्काळामुळे त्यांना खूप वाईट परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. आत्ताही रॉयटर्स नावाची जी मॅगझिन आहे त्यांनी बारा मे दोन हजार बावीस न्यूज एजन्सी आहे त्यांनी बारा मे दोन हजार बावीस आणि कोलंबो गॅझेट यांनी हे वृत्त प्रसिद्ध केलं होतं, ही बातमी प्रसिद्ध केली होती येमेनची. दुष्काळ दुष्काळ त्या ठिकाणी आहे, भयंकर दुष्काळाला सामना करत आहेत त्या ठिकाणची लोक. चौथी गोष्ट दुष्काळ आणि अन्नाची टंचाईमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, माहिती देऊ इच्छितो. श्रीलंकामध्ये आर्थिक संकट आलं होतं दोन हजार बावीसमध्ये, हे आपल्या भारतातील कितीतरी न्यूज चॅनलने दाखवलं, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि विशेष म्हणजे हे देखील रॉयटर्स न्यूज एजन्सीने प्रसिद्ध केलं होतं, त्यासहित त्यासहित गार्डियन या न्यूज एजन्सीने चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस आणि आठ मार्च दोन हजार तेवीसला येमेनचं प्रसिद्ध केलं होतं आणि श्रीलंकाचं कोलंबो गॅझेटने प्रसिद्ध केलं होतं. म्हणजे ही सगळी माहिती श्रीलंकाची तर आपल्या न्यूज चॅनलला आली होती, आपण ऐकले असेल. मी जे काही सांगत आहे ते माहितीपूर्ण सांगत आहे.
आर्थिक संकट भयंकर असं श्रीलंकामध्ये आलं होतं. कितीतरी लोक पळापळ आपल्याला पाहायला मिळाली होती, कितीतरी लोक अस्थिर झाले होते, हे आपण पाहिलं. राज्यकर्ते अस्थिर झाले होते, आपण पाहिलं. तिसरा भाग पाहूया, भूकंप आणि नैसर्गिक आपत्ती. संघर्ष आपण पाहिला, युद्धस्थिती आपण पाहिली पहिला भाग. दुसरी गोष्ट आपण पाहिली दुष्काळ आणि अन्नाची टंचाई. आता नैसर्गिक आपत्ती आणि भूकंप. तुर्किस्तान आणि सिरिया या ठिकाणी फेब्रुवारी दोन हजार तेवीसला फेब्रुवारी दोन हजार तेवीसला सात पॉईंट आठ मॅग्निट्यूड तीव्रतेचा भूकंप झाला. सात पॉईंट आठ तीव्रतेचा भूकंप झाला. साठ हजारपेक्षा जास्त लोक मेली. तुर्किस्तान आणि सिरिया फेब्रुवारी दोन हजार तेवीस अलीकडच्या काळामध्ये वाईट परिस्थिती, साठ हजारपेक्षा जास्त लोक मेलेली आहेत. सी एन एन न्यूज म्हणजे केबल न्यूज नेटवर्क यांनी सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस आणि बी बी सी न्यूज चॅनलने सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसला हे प्रसिद्ध केलं होतं. दुसरी गोष्ट, हैती या ठिकाणी भूकंप झाला. तुर्किस्तान सिरियामध्ये भूकंप झाला, साठ हजार लोक मेली, सात पॉईंट आठच्या तीव्रतेचा होता. आता हैतीचं दुसरी गोष्ट सांगत आहे, हैतीमध्ये ऑगस्ट दोन हजार एकवीसला सात पॉईंट दोनच्या मॅग्निट्यूडचा तीव्रतेचा भूकंप झाला, बावीसशे पेक्षा जास्त लोक मेली. बावीसशे पेक्षा जास्त लोक, two thousand two hundred plus. A P news एजन्सीच्या माध्यमातून चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीसला ही बातमी प्रसिद्ध झाली, कारण की ऑगस्ट दोन हजार एकवीसला हा भूकंप झाला होता. तिसरी गोष्ट सांगू इच्छितो, अफगाणिस्तान परत एकदा त्या ठिकाणी भूकंप झाला. जून दोन हजार बावीसला झाला आणि ऑक्टोबर दोन हजार तेवीसला झाला. एक सहा पॉईंट एक तीव्रतेचा आणि एक सहा पॉईंट तीनच्या तीव्रतेचा अफगाणिस्तानमध्ये दोन हजार बावीस जून मध्ये आणि दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबरमध्ये. रॉयटर्स या न्यूज एजन्सीने सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला ही बातमी प्रसिद्ध केली. चौथी गोष्ट, आपल्याच भारतामध्ये आसाममध्ये सहा पॉईंट दोन तीव्रतेचा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये भूकंप झाला. आसाममध्ये दोन हजार तेवीसच्या एप्रिलमध्ये भूकंप झाला सहा पॉईंट चारच्या तीव्रतेचा, ज्याने की नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये काही भाग डॅमेज झाला.
नैसर्गिक आपत्ती आपण पाहत आहोत, भूकंप आणि नैसर्गिक आपत्ती. पाचवी गोष्ट, आणि आसामची बातमी आपल्याही खूप साऱ्या टीव्ही न्यूजने दाखवली होती, जास्त करून एन डी टी व्ही हे जे न्यूज चॅनल आहे त्यांनी ही बातमी उचलून धरली होती. जे सत्य सांगतं त्यांच्याबद्दल सांगितलं देखील पाहिजे, म्हणून या सगळ्या बातम्याची बातम्या जे देतात त्यांची नावं मी सांगत आहे. पाचवी गोष्ट, उत्तराखंडमध्ये हिमस्खलन झालं, ग्लेशियर फुटल्याने मोठे नुकसान झाले उत्तराखंड या ठिकाणी. आपण तेही न्यूजच्या माध्यमातून ऐकलं असेल. टाइम्स ऑफ इंडियाने आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीसला आणि हिंदुस्तान टाइम्सने सात फेब्रुवारी दोन हजार एकवीसला प्रसिद्ध केलं. आणि हे कधी झालं होतं? फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये. ही शेवटच्या काळातील लक्षणं आहेत. This are the signs of end times. शेवटच्या काळातील ही लक्षणं आहेत आणि म्हणून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे की आपल्यावरती ती स्थिती आलेली नाही अजून, परंतु आपण प्रार्थनापूर्वक ह्या ज्या गोष्टी मी आपल्याला सांगितलेल्या आहेत, दिस आर the science, हे चिन्ह आहेत आणि आपण सावधगिरी बाळगली पाहिजे आणि जागृत राहिलं पाहिजे. आणखीन काही भाग मी आपल्यासमोर घेऊन येऊ इच्छितो. हा भाग, ही माहिती आपल्याला जर आवडली असेल इतरांपर्यंत शेअर करा आणि कृपया करून येणारे आणखीन तीन भाग पाहण्यास विसरू नका, पाहायला विसरू नका. ते तीन भाग हे असणार आहेत. नीतिमत्तेचा रास हा दुसरा भाग मी आपल्यासमोर ठेवणार आहे. तिसरा भाग खोट्या शिकवणी आणि खोटे संदेष्टे मी आपल्यासमोर घेऊन येणार आहे. आणि चौथा भाग सुवार्तेचा प्रचार संपूर्ण जगात, हा चौथा भाग आपल्यासमोर घेऊन येणार आहे. आज.